तर आपण आलेलो आहो मध्य भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन म्हणजेच Agro Vision दोन हजार पंचवीस. तर आपल्यासमोर बसलेले आहे डोंगरे सर. तर डोंगरे सर, तुम्ही काय सांगणार, जे कृषी प्रदर्शन आहे यातील तुमचा काही अनुभव तुम्ही शेअर करा असं मी सांगते.
बरं, धन्यवाद. ॲग्रोव्हिजन हे गेल्या बारा वर्षापासून मी पर्सनली अटेंड करतो आणि मध्य भारतातील हे फार मोठे कृषी प्रदर्शन आहे, ज्यामध्ये ऑल इंडिया लेवलला वर्किंग करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत, ॲग्रोकेमिकलच्या कंपन्या आहेत, सीड्समध्ये काम करणाऱ्या कंपन्या आहेत, नंतर बायो फर्टिलायझरमध्ये काम करणाऱ्या कंपन्या आहेत, याशिवाय agro inputs, machinery, tractors, spray pump, म्हणजे कृषीमध्ये जे काही ज्या साधनाची आवश्यकता असते ते सगळे इनपुट्स या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. तसेच शेतकऱ्यांना ज्या संसाधनाची गरज असते, जसं जमिनीचा पोत सुधारण्यासाठी बायोफर्टिलायझरची गरज असते, केमिकल फर्टिलायझरची गरज असते, नंतर ती शेतीच्या हार्वेस्टिंगसाठी, शेतीमध्ये सीड लावण्यासाठी ज्या सीडची आवश्यकता असते, जसं काही कॉटन सीड असते, धानाचं सीड असते, ज्वारी असते, बाजरी असते, सोयाबीन असते, मिरची असते. त्याचप्रमाणे हॉर्टिकल्चरमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचा फार मोठा सहभाग असतो आणि त्यांचा अनुभव असतो, कारण आपल्याकडे हॉर्टिकल्चरचं प्रमाण तसं कमी आहे. आपल्याकडे संत्रा, मोसंबी, लिंबू आणि आता अलीकडे सीताफळाची सुद्धा लागवड वाढलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहित असेल की शेतकऱ्यांना ज्या ज्या संसाधनाची, ज्या ज्या वस्तूंची गरज असते शेती पिकवण्यासाठी, त्या सगळ्या वस्तूंची निर्मिती करणाऱ्या कंपन्या आणि सगळ्या वस्तूंची उपलब्ध करून देणाऱ्या कंपन्या या ॲग्रोव्हिजनमध्ये सहभागी होतात आणि प्रचंड असा शेतकऱ्यांचा सुद्धा प्रतिसाद असतो, कारण शेतकऱ्यांना यातून नवीन नवीन टेक्नॉलॉजीची माहिती मिळते, नवीन नवीन ॲग्रो इनपुटची माहिती मिळते. त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच म्हणजे सगळ्या कंपन्या इथे आवर्जून आपले स्टॉल इथे लावतात आणि शेतकऱ्यांना एक नवीन नवीन टेक्नॉलॉजी, नवीन नवीन ज्ञान देण्याचा प्रयत्न करतात.
तर डोंगरे सर, मला माहितच आहे की तुमचा जो अनुभव आहे या क्षेत्रामध्ये खूप दांडगा आहे. आधीपासून तुम्ही जवळपास भरपूर वर्ष या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, परंतु आधीचा अनुभव व आताचा अनुभव तुम्हाला म्हणजे कसा वाटत आहे? यातली काही फरक किंवा आ- आधीचा अनुभव कसा होता व आताचा नवीन अनुभव तुमचा?
बरोबर आहे. साधारणतः अठ्ठावीस ते तीस वर्षाचा माझा या फील्डमध्ये मार्केटिंग मधला अनुभव आहे आणि मार्केटिंग हे असं फील्ड आहे की ज्याशिवाय कोणतंच प्रॉडक्ट आपण सेल करू शकत नाही. Marketing is the most important matter in the sales line. Marketing जर व्यवस्थित असली कोणत्याही प्रॉडक्टची, तो तो प्रॉडक्ट डीलरपर्यंत आणि डीलरच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. फक्त माझी कंडिशन एकच राहिली की मी या फील्डमध्ये साधारणतः पाच ते सहा कंपन्यामध्येच काम केलं आहे, परंतु माझी जी सुरुवात आहे ही एक्सेल इंडस्ट्रीज लिमिटेड ही एक इंडियन मल्टीनॅशनल कंपनी होती. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून माझी सुरुवात आहे आणि त्या कंपनीच्या माध्यमातून, फील्डच्या माध्यमातून, डेमॉन्स्ट्रेशन घेण्याच्या माध्यमातून, अं, त्यानंतर डीलर लेवलला सुद्धा मी काम केलं आणि अशा प्रकारे मला जो शेतकऱ्यांसोबत काम करण्याचा, डीलरसोबत काम करण्याचा जो अनुभव आला, त्याच्यापासून मला बरंच शिकायला मिळालं. अदरवाईज मी काही करू शकलो नसतो. आता तुम्ही जो प्रश्न विचारला की या फील्डमधला तुमचा आधीचा आणि आताचा अनुभव काय आहे, तर मी असं सांगेन की S N M Agro-Tech या कंपनीमध्ये दोन हजार वीस पासून या कंपनीमध्ये प्रवेश घेतला आणि माझा प्रवेशाची एक अ, म्हणजे जे त्याच्या मागची जी काही पार्श्वभूमी आहे ती तुम्हाला मी सांगू इच्छितो. माझे आणि या कंपनीमध्ये काम करणारे जे आधीचे जे मार्केटिंग पाहत होते, मार्केटिंगचे डिपार्टमेंट जे सांभाळत होते आर एम मिठे साहेब, तर त्यांचा माझा आधीचा मार्केटिंग मधला अनुभव आणि परिचय सुद्धा होता. तर त्यांचा मला एकदा कॉल आला की तुमचं साहेब म्हणे काय सुरू आहे म्हणे. मी त्यांना सांगितलं मी अशा अशा कंपनीमध्ये मार्केटिंगचं काम, सेल्सचं काम करून राहिलो म्हणलं. तर म्हणे आता एक काम करा तुम्ही म्हणे, तुमची तुम्ही एकदा S N M Agro-Tech या कंपनीमध्ये भेट द्या म्हणे. S N M Agro-Tech कंपनीमध्ये एकदा त्यांची अपॉइंटमेंट घेऊन भेट घेतली, त्या ऑफिसमध्ये भेट घेतली आणि त्या अनुषंगाने या कंपनीचे जे एम डी आहेत सतीश मोर सर, त्यांच्याशी माझी भेट झाली, त्यांच्याशी माझी सविस्तर चर्चा झाली आणि त्यांनी मला या कंपनीमध्ये काम करण्याचा इन्व्हाइट केला. नंतर त्यांना मी काही प्रश्न विचारले आणि माझी टर्म कंडिशन एकच आहे साहेब, म्हणलं मी अनेक वर्ष काम केलं पण मी पैशाच्या मागे धावलो नाही म्हणलं, पैशासाठी काम केलं नाही म्हणलं. मी फक्त प्रॉडक्ट शेतकऱ्यांना कसा चांगला मिळेल, क्वालिटी प्रॉडक्ट मिळेल, दर्जेदार प्रॉडक्ट मिळेल असाच प्रयत्न केला. म्हणलं तुमच्याकडून सुद्धा माझी हीच अपेक्षा आहे की मला क्वालिटी प्रॉडक्ट पाहिजे आणि रिझल्ट ओरिएंटेड प्रॉडक्ट पाहिजे. जर तुम्ही ह्या दोन तीन गोष्टी जर मला प्रोव्हाइड करत असाल तर तुमच्या कंपनीत दोन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये ही कंपनी जॉईन करतो म्हटलं. तर आणि सर्वप्रथम मला तुमचा प्लांट पाहायचा आहे, मला तुमचं काम फॅक्टरी पाहायची आहे. मग नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी बोलावलं आणि आम्ही फॅक्टरी पाहायला गेलो. त्यानंतर त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला जे प्रॉडक्ट देऊ आम्ही रिझल्ट ओरिएंटेड देऊ आणि क्वालिटी प्रॉडक्ट देऊ. तर त्याप्रमाणे त्यांनी ते काही अडचणी आल्या, प्रॉडक्ट त्यांना जे काही बनव बनवायचे होते ते त्यांनी प्रिपरेशन केले, बनवून दिले. प्रॉडक्ट बनवून देण्यासाठी श्री विनोद डोंगरे सर यांनी मोलाची भूमिका निभावली आणि त्यांना पण हेच सांगितलं. तर त्यांनी त्याप्रमाणे मग मिठे साहेब, मोर साहेब आणि विनोद डोंगरे साहेब आणि मी अशी चार लोकांची आमची टीम तयार झाली आणि चार लोकांच्या कोऑर्डिनेशननी, समन्वयानी मला त्यांनी चांगले प्रॉडक्ट बनवून दिले. मग सुरुवातीला आम्ही दोघं जणांनी मार्केटिंग सुरू केलं जॉईंटली, मिठे साहेब आणि मी. आणि आजपर्यंत ज- जवळजवळ आता हे सहावं वर्ष आहे आमचा हा कंपनीचा प्रवास सुरू झाला आहे.
धन्यवाद सर. डोंगरे सरांनी खरंच खूप अ, महत्त्वपूर्ण त्यांचा अनुभव सांगितलेला आहे आणि कृषी क्षेत्रातील माहिती सुद्धा सांगितलेली आहे.
मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगावंसं वाटते की कंपनीची वाटचाल म्हणजे कंपनीला जे काही आधी नेटवर्क नव्हतं ते नेटवर्क आम्ही तयार करून दिलं. शेतकऱ्यांचा फारसा आम्हाला प्रतिसाद मिळत नव्हता, तर शेतकऱ्यांच्या शेतावर आम्ही काही ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन दिले, प्रात्यक्षिक दिले. त्या प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगले रिझल्ट मिळाले आणि त्यानंतर शेतकऱ्यांची डिमांड सुरू झाली. डीलर अपॉइंट केले आम्ही, डीलरच्या माध्यमातून आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला आणि आता सगळे प्रॉडक्ट आमचे ते फार चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचा आणि डीलर्सचा, विक्रेता बंधूंचा आम्हाला सहभाग भेटून राहिला आणि अशा प्रकारे आमच्या कंपनीची ही वाटचाल प्रगती पथावर आहे एवढं मी सांगू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुम्ही ऐकल्याप्रमाणे डोंगरे सरांनी खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे, तर धन्यवाद.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.